नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दलित अत्याचाराच्या निषेधार्थ वाळवा तालुक्यातील दलित समाजातील पक्ष संघटनांचा इस्लामपूर डीवायएसपी कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा. वाळवा तालुक्यासह सांगली जिल्ह्यातील दलित समाज घटकांवर सातत्याने होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ वाळवा तालुक्यातील दलित पक्ष संघटनांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 13 रोजी इस्लामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर हल्लाबोल मोर्चाचं आयोजन केल्याचे निवेदन इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांना देण्यात आलं. त्यानंतर दलित समाजातील पक्ष संघटनांचे प्रमुख पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली. यावेळी दलित महासंघाचे शंकर महापुरे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे पिराजी थोरवडे, विकास बल्लाळ, डीपीआय पक्षाचे नंदकुमार नांगरे, कबीर चव्हाण, आरपीआय आठवले पक्षाचे सचिन जाधव, सुधीर कांबळे, समतावादी महासंघाचे विजय चांदणे, बापूसाहेब बडेकर, अजिंक्य बल्लाळ, किरण माने, दीपक मिसाळ, आदर्श देवकुळे, सागर वाघमारे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
जय शिवराय, जय भीम. 13 सप्टेंबर 2024 रोजी सर्व दलित संघटनेच्या वतीनं महामोर्चा आयोजित केलेला आहे. वाळवा तालुका तसेच सांगली जिल्ह्यातील दलितांच्यावर होणारा अत्याचार व मारहाणीच्या निषेधार्थ निषेध मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तर सर्व दलित संघटना व सर्व पक्ष मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. पंचायत समिती क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्याला अभिवादन करून तसेच ST stand, Gandhi Chowk, Yallamma चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा DYSP ऑफिसवर धडकणार आहे. तर सर्व दलित संघटना व सर्व पक्षांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. मी बी येतोय इस्लामपूरला, तुम्ही पण या इस्लामपूरला मोर्चा.